नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 12वी नंतर पुढे काय ही मालिका पुढे चालू ठेवणार आहोत. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची माहिती घेतलेली आहे, जे की 12वी नंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे या प्रश्नाची उत्तरे त्यामध्ये आपल्याला सापडू शकतात. अशाच पद्धतीच्या या मालिकेच्या माध्यमातून आपल्याला पुढे काय करायचं आहे किंवा कोणत्या क्षेत्राकडे वळायचं आहे हे वळत असताना कुठल्या गोष्टींची माहिती आपण घ्यायला हवी आहे या बाबीची माहिती आपण घेतलेली आहे. ही माहिती घेत असताना आपण आपला जो काही अनुभव आहे तो अनुभव आणि आपल्याला पुढे जाण्यासाठीची जी काही आपली will power आहे या विल पॉवरची जोड आपल्याला देता आली पाहिजे, असा दृष्टिकोन या ठिकाणी ठेवून आपण 12वी नंतर पुढे काय अशा पद्धतीची चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहोत, जो की आपल्या वेगवेगळ्या पॅटर्ननुसार म्हणजेच आपल्या पद्धतीनुसार बोर्ड रायटिंगची पद्धत आणि ती ही 5 मुद्द्यांच्या माध्यमातून केलेली चर्चा अशा पद्धतीचं स्वरूप आपल्यासमोर आपण या मालिकेच्या माध्यमातून घेत आहोत. आणि ते तुमच्या दृष्टीनं महत्त्वाचं यासाठी ठरतं कारण की ही माहिती आपल्याला याच वेळेला उपयोगाची पडते. ती माहिती जर अशा वेळेला जेणेकरून आपल्याला कुठेतरी प्रवेश घ्यायचा आहे त्यावेळेला जर मिळाली तर निश्चित त्याचा फायदा भविष्यासाठी होतो. अशा पद्धतीचा हा आपल्या या spardha pariksha rajyashatra यूट्यूब चॅनलचा दृष्टिकोन आहे. त्या माध्यमातून आपल्याला अशा पद्धतीच्या सर्व गोष्टीसाठी कनेक्ट राहायचं आहे. ते कनेक्ट राहण्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे, कॉमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची सुद्धा तुम्हाला नोंद करायची आहे, हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, 12वी नंतर पुढे काय हा सर्वसाधारण प्रश्न कोणत्याही विद्यार्थ्याला जरी पडत असला तरी तो पालकांच्या संदर्भात फार गहन आणि मोठा प्रश्न असतो. पालकांना बऱ्याच अंशी या गोष्टींची जाणीव असते की सध्याची जी काही स्पर्धा आहे किंवा आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये आपला जो काही पाल्य आहे तो कशा पद्धतीनं टिकून राहावा, त्याला वेगळ्या पद्धतीच्या संधी, वेगवेगळ्या पद्धतीच्या वाटा समजून याव्यात आणि त्यासाठी तो सतत प्रयत्न करत असतो. त्या पालकांसाठी सुद्धा हे व्हिडिओ महत्त्वाचे आहेत हे लक्षात असू द्या, कारण बऱ्याच वेळी आपल्याला विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थी दशेमध्ये काहीच गोष्टींची काही किंवा काही फॅकल्टीच्या संदर्भात, काही क्षेत्राच्या संदर्भातच माहिती असते. त्या व्यतिरिक्त आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी माहीत असायला हव्यात हे माहीतच नसतं आणि ते माहीत होण्यासाठी अशा पद्धतीची ही माहिती आज सर्वत्र आपल्याला यूट्यूबवर वेगवेगळ्या पद्धतीनं दिसून येते. वेगवेगळ्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा आपण जर सर्च केलं किंवा शोधण्याचा प्रयत्न केला तर ही भरपूर माहिती आपल्याला मिळते. मात्र त्याच्यापैकी आपल्याला काय करायचं आहे हे आपल्याला माहीत नसल्यामुळं अशा पद्धतीची उत्तरे आपल्याला सापडत नाहीत आणि ट्रॅडिशनल पद्धतीने आपण कुठेतरी प्रवेश घेऊन आपला जो काही वार्षिक कार्यक्रम आहे तो ठरवून टाकतो, त्या दृष्टीनं प्रयत्नाची पराकाष्ठा करतो आणि भविष्यामध्ये मग आपल्याला त्यामधील संधी लक्षात येत नाही. हीच उणीव भरून काढण्यासाठी अशा पद्धतीची चर्चा तुमच्यापर्यंत यावी आणि ती लक्षात घ्यावी, त्यासाठी तुम्हाला या सर्व गोष्टी करण्याचं सुचवण्यात आलेलं आहे, हे लक्षात असू द्या. हे थोडक्यात ट्युटोरियल आहे आणि या ट्युटोरियलच्या माध्यमातून तुम्हाला पुढे जायचं आहे आणि म्हणूनच 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर अशाच पद्धतीनं तुम्हाला घेता येईल. सर्वप्रथम म्हणून पहिला जो काही मुद्दा आपण आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये घेतलेला आहे तो कोणता आहे तो लक्षात घ्या. तो आहे नवीन शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात माहिती जाणून घेणे. या वर्षामध्ये जे विद्यार्थी 12वी पास झालेले आहेत, या 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो आहे आपला जो काही प्रवेश आपल्याला निश्चित करायचा आहे. कारण मी या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही शाखेसाठी किंवा कुठेही प्रवेश घ्या असं अद्याप तरी सूचित केलेले नाही. याचं कारण असं आहे, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमची आवडसुद्धा महत्त्वाची आहे. आपल्या आवडीच्या क्षेत्राकडे आपल्याला जाता यावं हा मागचा या संपूर्ण चर्चेचा जो काही उद्देश आहे तो तुम्हाला लक्षात यावा. म्हणून विद्यार्थ्यांना म्हणजेच 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना, 10वी नंतरच्या विद्यार्थ्यांना हे माहीत पाहिजे की आपल्याला करायचं आहे का. मग त्यासाठी आता या वर्षात काय व्हायलेलं आहे तर या नवीन म्हणजेच 24-25 हे जे काही वर्ष आहे या वर्षामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होत आहे. आता या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे बदल घातलेले आहेत किंवा बदल येऊ घातलेले आहेत त्या बदलाचा अभ्यास आपल्या सर्व 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना व्हावा, तो होणे अपेक्षित आहे. यासाठीच आपण आपल्या चॅनलवर मागे जवळपास भरपूर स्वरूपामध्ये नवीन शैक्षणिक संदर्भात धोरणाच्या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. ते सर्व व्हिडिओ जर पाहिले तर तुम्हाला या नवीन शैक्षणिक धोरणाचा उद्देश समजून येईल आणि हा किंवा या शैक्षणिक धोरणाचा उद्देश समजून आला की मग आपल्याला कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत ते समजून येईल. आता एकदा आपल्याला ह्या संधी उपलब्ध कोणत्या आहेत हे जर लक्षात आलं तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला कुठे जायचं आहे, कोणत्या क्षेत्राकडे वळायचं आहे याचं सुद्धा मार्गदर्शन मिळून येईल. आता ही जी काही गोष्ट आहे ही जशी विद्यार्थ्यांनी करायची तशीच त्यांच्या पालकांनी सुद्धा करायची आहे, हे लक्षात असू द्या. कारण जोपर्यंत पालकांना सुद्धा काही गोष्टी माहीत असत नाहीत तोपर्यंत विद्यार्थ्यावर त्याचा परिणाम होत नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण असं पाहतो की विद्यार्थी आपल्या आई वडील पालकांना सर्वांना विचारत असतात की आपल्याला काय करायचं काय. अशा वेळेला या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कोणकोणते बदल आहेत आणि त्या कोणकोणत्या संधी आहेत हे समजून घेणे 12वी नंतरच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच 12वी जे पास झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना हे समजून घेणे अत्यंत गरजेचं आहे. आता हे जर आमच्यापर्यंत तुम्ही आले तर आम्ही ते समजून सांगतोच, परंतु हे तुम्ही ज्यावेळेस आमच्यापर्यंत येत नाही हे समजून घेण्यासाठीच अशा पद्धतीची चर्चा आपण 12वी नंतर पुढे काय ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. त्यासाठीच तुम्हाला हे व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की आपल्याला ही माहिती नसल्यामुळे आपण चुकीच्या क्षेत्राकडे वळतो, तसं वळू नये याच्यासाठी या नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्याससुद्धा व्हावा यासाठीच हा प्रयत्न आहे. म्हणून प्रथम तुम्ही 12वी पास झालेला आहात तर तुम्हाला या नवीन शैक्षणिक धोरणाची सुद्धा माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. ती साधारणपणे तुम्ही आपले मागील व्हिडिओ पाहून समजून घेऊ शकतात. दुसरा जो काही मुद्दा या ठिकाणी आपण चर्चेला घेतलेला आहे तो म्हणजे करिअर मार्गदर्शन शिबिर, म्हणजे शासकीय माहिती घेणे. म्हणजे काय केलेलं आहे की जे शासनाच्या पातळीवर वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे ते IIT असेल किंवा ITI असेल किंवा इतर असेल गोष्टी, वेगवेगळ्या क्षेत्रात जे विद्यार्थी जाऊ इच्छित असतात त्या विद्यार्थ्यासाठी शासनाच्या पातळीवर म्हणजेच ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचं करिअर मार्गदर्शन शिबिर किंवा उद्योजकता विकास शिबिर आयोजित केले जातात अशा ठिकाणी माहिती घेणे, ती माहिती घेऊन त्यांच्या माध्यमातून बोध घेणे आणि ही माहिती घेतल्याच्या नंतर पुढे जाण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे काय होतंय की शासनाच्या वतीने सुद्धा असे प्रयत्न आपल्यासाठी केलेले असतात, आपल्याला ते माहीतच नसतात. मग हे माहिती नेण्यासाठी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी माहिती मिळते आपल्याला आणि ती माहिती घेण्यासाठी अशा शिबिराला आपली जी काही उपस्थिती आहे आपण असं पाहतो. कारण की बऱ्याच वेळेस ज्या ज्या ठिकाणी मी शिबिरासाठी अशा मार्गदर्शन करण्यासाठी जात असतो त्यावेळेस मला असं लक्षात येतं की बहुतेक विद्यार्थ्यांना अशा पद्धतीच्या शिबिराची माहितीच नसते की शासन आपल्याला या सर्व गोष्टी 12वी नंतर 10वी नंतर काय याबाबतची माहिती सांगत असतात, तुमच्यापर्यंत वेगवेगळे कोर्सेस घेऊन आलेले असतात, वेगवेगळ्या ठिकाणी यांचं मार्गदर्शन शिबिरे आयोजित केले जातात. परंतु आपल्याला एकतर या ठिकाणी जाण्यासाठी वेळ नसतो किंवा आपल्याला इंटरेस्ट नसतो आणि त्यामुळे होतं काय की आपण असे शिबिर आपण अटेंड करत नाहीत, मात्र ती आपली चूक ठरत असते, हे लक्षात असू द्या. ह्या सर्व गोष्टी आपल्यासाठी आहेत, विद्यार्थ्यासाठी असतात, हे लक्षात असू द्या. आणि जर समजा असे शिबिरं किंवा या माध्यमातून आपण जर माहिती घेतली तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये करिअरच्या ज्या काही वाटा आहेत त्या वाटा समजून येतील. जसं मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं सांगितलेलं आहे की तुम्ही 12वी नंतर तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला अशा जे काही शिबिराच्या माध्यमातून उद्योजकतेचं जे काही प्रशिक्षण दिलं जातं किंवा व्यवसाय वृद्धीसाठी जे काही करावं लागतं त्याचं जे काही मार्गदर्शन केलं जात असतं, हे प्रत्यक्ष मार्गदर्शन असतं, हे लक्षात असू द्या आणि त्या माध्यमातून आपल्याला पुढे जाण्याची संधीसुद्धा मिळत असते. म्हणून या सर्व गोष्टी आपल्याला 12वी नंतरच करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजेच 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या दुसऱ्या मुद्द्याच्या माध्यमातून सुद्धा घेता येतं, ते तुम्हाला लक्षात यावं. तिसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी चर्चेसाठी घेतलेला आहे तो कोणता आहे हे पहा, की तज्ज्ञ व्यक्तीकडून माहिती घेणे हे किती सोपं काम आहे. कारण की समजा आपल्याला ही गोष्ट माहीत नाही किंवा एखादी गोष्ट कळत नाही, परंतु त्या क्षेत्राकडे आपल्याला वळायचं आहे, एखादा व्यवसाय करायचा आहे, एखाद्या शाखेमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, त्या शाखेमध्ये प्रवेश घेतल्यापूर्वीच्या जे काही व्यक्ती असतात त्यांच्याकडून मार्गदर्शन न घेणे काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? किंवा असे लोक आपल्या आजूबाजूला नसतात का? असतात, परंतु आपण त्यांच्यापर्यंत जात नाही किंवा ती माहिती आपल्याला आपण घेत नाही, त्यामुळे आपल्याला त्या क्षेत्राचं ज्ञानसुद्धा मिळत नाही. आपली एकच जर घोकंपट्टी असेल की आपल्याला हेच करायचं, हीच गोष्ट करायची, तेच करायचं, ठीक आहे, एखादी गोष्ट जी तुम्ही ठरवलेली आहे ती निश्चितच करा, परंतु त्याच गोष्टीबरोबर इतर गोष्टींची सुद्धा माहिती घेणं अत्यंत गरजेचं आहे. हेच नवीन शैक्षणिक धोरणाचं मुख्य उद्दिष्ट आहे, हे लक्षात असू द्या. कारण की तुम्हाला सर्व क्षेत्र उघडे असावे, सर्व क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रवेश मिळावा आणि सर्व क्षेत्रामधून तुम्हाला वापस सुद्धा येता यावं. म्हणजेच काय की तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात जाऊ इच्छिता ते क्षेत्र तुम्हाला खुले असावं, तेही कोणत्याही शाखेच्या विद्यार्थ्यांना. अशा पद्धतीची धोरणाची रचना ही या नवीन शैक्षणिक धोरणाची केलेली असल्यामुळे या नवनवीन संधी आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. आणि म्हणून या शैक्षणिक धोरणाबरोबरच या सर्व गोष्टी माहिती करून घेणे, वेगवेगळ्या तज्ज्ञ व्यक्तींच्या माध्यमातून माहिती घेणे, जे की तुम्हाला सांगण्यासाठी तयार असतात, फक्त आपण त्यांच्यापर्यंत जात नाही, हा प्रॉब्लेम असतो. तो प्रॉब्लेम आपण दूर करायचा. आपल्या पालकाबरोबरच आपल्या वेगवेगळ्या तज्ज्ञ व्यक्तींना माहिती त्यांच्याकडून घ्यायची आणि 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर शोधायचं, हे सोपं काम आहे. आणि म्हणून आपला निर्णय चुकू नये याच्यासाठी हे करणं आवश्यक आहे. त्यासाठीच आपली ही चर्चा आपण या ठिकाणी घडवून आणतो. पुढचा जो काही मुद्दा आजच्या या चर्चेसाठी घेतलेला आहे तो चौथा मुद्दा या पद्धतीचा आहे की शिक्षणाबरोबरच अर्धवेळ रोजगाराचे काम सुरू करणे. हे पहा, नवीन शैक्षणिक धोरणाचं मुख्य उद्दिष्ट तुम्हाला रोजगारांची संधी निर्माण करून देणे, जेणेकरून तुम्हाला रोजगाराबरोबरच शिक्षण घेता येईल. म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये किंवा काही गोष्टी अगोदर सुद्धा तुम्हाला असं सांगितलेलं आहे की या शैक्षणिक धोरणाचा मुख्य उद्देश हा तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये स्वावलंबी बनवण्याचा आहे.
की जोपर्यंत आपण स्वावलंबी बनणार नाही, जोपर्यंत आपलं अर्निंग सुरू होणार नाही, तोपर्यंत आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टीकडे सुद्धा वळता येणार नाही. आणि त्यासाठीच काय करायचं आहे की शिक्षण घेत असताना, जे की परदेशी जी काही आज रीत आहे की शिक्षण घेत असतानाच तुम्हाला तुमच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये अर्धवेळ का होईना पण तुम्हाला काम करता आलं पाहिजे आणि ती सुरुवात तुम्हाला 12वी नंतरच करता आलं पाहिजे. की 10वी आणि 12वी पर्यंत आपण पालकावर डिपेंड असतो हे ठीक आहे, परंतु त्याच्यानंतर पालकाला सुद्धा एक प्रकारचा आपण बोजा वाटत असतो. ते भलेही तुम्हाला सांगत नसतील किंवा त्यांच्या चेहऱ्यावर ते जाणू देत नसतील, असं जरी असेल तरीही हे सत्य आहे. आणि ही सत्यस्थिती आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की इथून पुढं 12वी नंतर मी माझ्या आईवडिलाला जास्तीत जास्त कुठल्याही क्षेत्रामध्ये मदत करण्याचा प्रयत्न करेल. मग ते आर्थिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, जे कुठले क्षेत्र आहे जे तुमच्या आवडीचं आहे त्या क्षेत्रामध्ये आपल्याला अर्धवेळ जो काही रोजगार आहे शिक्षणाबरोबर, हे पहा लक्षात घ्या की आपण या ठिकाणी काय म्हणालो, शिक्षणाचा जो काही कालखंड आहे किंवा तुमच्या कॉलेजचा जो काही वेळ आहे हा वेळ लिमिटमध्ये असतो. म्हणजेच 2 तास, 3 तास, 4 तास, समजा हार्डली तुम्ही जास्तीत जास्त महाविद्यालयामध्ये 5 तास गृहीत धरला, मात्र बाकीचा जो दिवसाचा टाईम आहे तो टाईम आपण फ्री असतो. त्या टायमामध्ये आपल्याला अर्धवेळ रोजगाराची संधी उपलब्ध करून घेताच आली पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अशा गोष्टीकडे भर दिलेला आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचं जे काही स्वावलंबन आहे ते स्वावलंबन तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करत असताना किंवा तो अभ्यास करून ज्यावेळेस आपल्याला पुढे जायचं आहे ते 12वी नंतर पुढे काय याच ठिकाणी हे उत्तर आपल्याला घेणं आवश्यक आहे. त्यासाठीच अशा पद्धतीची चर्चा आपण आपल्या या संपूर्ण चॅनलच्या माध्यमातून केलेली आहे. बरेचसे व्हिडिओ याच्यासाठी आपण खर्च केलेले आहेत, ते यासाठी की तुम्हाला 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं सहज आणि सोप्या पद्धतीने उत्तर मिळावं, जे की आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी मिळतच असतात. मात्र जे आपलं वाचन आहे, जे आपलं आकलन आहे, जो आपला बोध करून घेण्याचा किंवा जो भाग आहे त्या माध्यमातून हा सुद्धा भाग तुम्हाला समजून यावा याच्यासाठी 12वी नंतर पुढे का ही मालिका घेऊन काही व्हिडिओज आपण या ठिकाणी घेत आहोत. आता जो काही शेवटचा मुद्दा आहे तो कोणता आहे, तर तो पुढील पद्धतीचा आहे की पदवी आणि व्यक्तिमत्व विकास. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून तुम्हाला येणाऱ्या कालखंडामध्ये तुमची जी काही पदवी मिळणार आहे या पदवीबरोबरच तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये ज्या ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टींचा तुम्हाला समावेश करून आपण कुठे कमी पडत आहोत, कोणत्या गोष्टीमध्ये आपण कमी आहोत ही गोष्ट लक्षात घेऊन स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये त्यामध्ये भर घालणे, त्या माध्यमातून मग आपला विचार करणे. साधारण मग आपल्याला हे लक्षात पाहिजे की आपली जी काही वाचन क्षमता असेल, आपली लेखन क्षमता असेल, विचार करण्याची जी काही प्रगल्भता असेल, या सर्व गोष्टींचा विकास 12वी नंतर होण्यासाठी खास करून सुरुवात होते. कारण तुम्ही एका पुस्तकाच्या बाहेर निघलेले असतात, कारण की 12वीपर्यंत विशिष्ट पुस्तकांचाच अभ्यास करून तुम्ही तुमची 12वी पास केलेली असते. पदवी पातळीवर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त बाहेर येऊन वेगवेगळ्या क्षेत्रातील पुस्तकांचाच नव्हे तर वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करून तुम्हाला पुढे जावं लागत असतं. त्यामध्ये तुम्हाला स्पेशल एखादी गोष्ट जी आवडते त्या क्षेत्राकडे तुम्हाला कल तुमचा निर्माण करता आला पाहिजे. म्हणजेच पदवी पातळीवर किंवा पदवीपर्यंतच तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास अशा पद्धतीनं करून घेता आला पाहिजे. तो कशा माध्यमातून होतो? जर तुम्ही हे शिक्षण आणि तुमचं करिअर ॲट अ टाईम जर सुरू केलं असेल तर तो सोपा होतो. म्हणून 12वी नंतर या सगळ्याच संधी शोधत असताना वेगवेगळ्या तुम्हाला ज्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत त्या संधींचा भाग तुम्हाला शोधत असताना त्या माध्यमातून पुढे जात असताना तुम्हाला ही सुद्धा गोष्ट करायची आहे की आपल्या पदवीबरोबरच चांगल्यात चांगली पदवी घेऊन आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची अभ्यासाची तयारी करायची आहे, त्या माध्यमातून पुढे जायचं आहे. त्याचबरोबर जे आपण पदवी पातळीपर्यंत जे आपण अर्धवेळ काम सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला नैपुण्यता मिळवता आली तर त्याच माध्यमातून सुद्धा आपल्याला करिअर करता येतं, करिअरची संधी मिळते, जीवनामध्ये आपल्याला आनंद मिळू शकतो आणि आपण चांगल्यात चांगला नागरिक सुद्धा घडू शकतो. शेवटी शिक्षणाचा उद्देशच हा आपण चांगला नागरिक बनणे, स्वतःच्या अन्न, वस्त्र, निवारा या गरजा भागवणे हा मुख्य उद्देश असतो आणि तोच उद्देश आपल्याला पूर्ण करता आला पाहिजे. यशस्वी जीवनासाठी याशिवाय कुठली गोष्ट आवश्यक आहे हे तुम्हाला लक्षात येईल. म्हणजेच ते जीवन म्हणजेच यशस्वी होण्यासाठी अशा सर्व गोष्टींचा उपयोग करून घ्यावा लागतो आणि तोही तुम्हाला पदवी पातळीच्या माध्यमाच्याच माध्यमातून हे लक्षात असू द्या. म्हणजेच 12वी नंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीनं स्वयंक्रिएशनच्या माध्यमातून, म्हणजे स्वतःची जी काही तुमची प्रतिभा आहे त्या प्रतिभेच्या माध्यमातून, स्वतःच्या कर्तृत्वाच्या माध्यमातून हे उत्तर शोधण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीच्या व्हिडिओची निर्मिती केलेली आहे, जी की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या सर्व बाबीवर भर दिलेला आहे, जो तुम्हाला येणाऱ्या कालखंडामध्ये अभ्यास करायचा आहे.
निश्चित तुम्हाला याही व्हिडिओच्या माध्यमातून अशीच माहिती मिळालेली असेल. येणाऱ्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळी माहिती सुद्धा आपण देणार आहोत, त्यासाठी सुद्धा तुम्ही तयार राहा. आजच्या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.